तर गुरुपौर्णिमेनिमित्त आईने मस्त पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा बेत तयार केला होता. इथे बघा, पुरणपोळी करण्यासाठी आम्ही अर्धा किलो, मला वाटते अर्धा किलोच असेल, अर्धा किलो चण्याची डाळ घेतली आणि तिला स्वच्छ धुवून निवडून कुकरमध्ये लावून ठेवली. गुरुपौर्णिमेला खरं तर आपल्या गुरूंचं दर्शन घ्यायचं असतं, म्हणजे आपले आईवडील, शिक्षक वगैरे आणि आपण ज्या देवांना मानतो त्या देवां देवांचं. तशाच प्रकारे आम्ही ठरवलं होतं की काहीतरी गोडधोड करायचं, त्याच्यामुळे त्याच्यामुळे पुरणाच्या पोळीचा बेत केला होता. आणि याच्यासोबतच आपण कच्च्या कैरीची कढीसुद्धा करणार आहोत आणि भजे पापड जे काही असतं ते. मग आता चाळणीमधून पुरण काढून घेतलेलं आहे आईनं आणि एकदम सॉफ्ट होते या चाळणीमधून जर आपण पुरण काढलं तर. बघा अशा पद्धतीने आम्ही याच्यामध्ये हळद वगैरे असं काही घालत नाही, जे आहे ते ओरिजिनल ओरिजिनल, कारण की हे माझ्या आजीचे आजी अशा प्रकारे पुरणपोळ्या करते, त्याच्यामुळे आईने अशा प्रकारे सगळी डाळ चाळणीमधून काढून घेतली. बघा, ही एकदम इझी आहे पण या चाळणीमधून काढणं आणि पुरण पण चांगलं होते. इथे आपल्याला कटाच्या आमटीसाठी सगळं साहित्य काढून घेतलं आणि हे बघा अशा प्रकारे ती कच्ची कैरी आपल्याला उकडून त्याचा पल्प असा काढावा लागतो. याची बनते कढी आणि एक नंबर विदर्भामध्ये फेमस आहे कच्च्या कैरीची कढी. तर बघा ही कशी करते. आणि ताजा ताजा मी कढीपत्ता आपल्या झाडाचा तोडून आणला होता. आता या पुरणामध्ये साखर टाकली आईने आवश्यकतेनुसार, म्हणजे जेवढं गोड पाहिजे त्याच्यानुसार. बघा आम्ही थोडं जास्त गोड खातो त्याच्यामुळे. आणि याला आता गॅसवर ठेवून द्यायचं आणि एकदम आपला बढियापैकी पुरण बनून तयार. आणि याच्यामध्ये आम्ही थोडंसं तूप पण टाकत असतो, तुपामुळे ते पुरण थोडं सॉफ्ट आणि छान बनते, माझी आजी असं सांगते, कारण की ती करायची तसंच. कुकरमध्येच आपण पुरण हे करून घेतो कुकरमध्ये, कारण की ते जाड असल्यामुळे ते खाली लागत नाही. हे बघा तूप टाकून घेतलं होतं मी दोन तीन चम्मच आणि याच्याबरोबर त्याला छान शिजवून घ्यायचं. आणि इकडे आई करत होती आंब्याची कढी. आंब्याची कढी मला खूप आवडते. त्या पल्पमध्ये सगळं आपल्या मसाले वगैरे टाकून घ्यायचे आणि थोडंसं आपल्या कढीप्रमाणे आपण जसं बेसन टाकतो तसं बेसन टाकायचं आणि फोडणी द्यायची. सिम्पल सिम्पल आपण जसं कढी फोडणी देतो मिरची लसण वगैरे टाकून तशा प्रकारेच, पण त ताकाच्या याच्यापेक्षा ही छान लागते कढीपत्ता वगैरे छान टाकून. ही कढी पण एकदम साधी सरळ आणि एकदम लवकर बनून जाते. हे पल्प आता त्याच्यामध्ये टाकून द्यायचं फोडणीमध्ये आणि एकदम बढिया आपली कढी तयार झाली. बघा दिसते ना छान सुंदर एकदम टेस्टी. आणि याच्यानंतर ते पुरण जे होतं त्याला छान शिजून घेतलं आणि या कढीमध्ये थोडासा गूळ टाकायचा, म्हणजे आंबट गोड अशी छान चव येते गुळामुळे.
आणि आता करायची आहे कटाची आमटी. कटाच्या आमटीशिवाय तर पुरणपोळीचं जेवणच नसते, त्याच्यामुळे ती तर पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि ते बी आपल्या सगळं आपण जसं करतो नेहमीप्रमाणेच एकदम साधी सरळ. कटाच्या आमटीशिवाय तर पुरणपोळीचं जेवण म्हणजे इनकम्प्लीटच आहे. कटाची आमटीच म्हणजे सार, सोप्या भाषेमध्ये त्याला सार म्हणतात. आमच्या इकडे तर सारच म्हणतात बाबा. आणि ते सार बनतो आपल्या चण्याच्या डाळीपासून, जे आपण पुरणासाठी डाळ शिजवतो त्याच्यापासूनच. त्याचं थोडंसं पाणी काढायचं आणि थोडीशी डाळ, त्याच्यापासून झाला सार. आणि त्याला फॅन्सी नाव दिलं कटाची आमटी. कोणत्या कोणत्या भागामध्ये, आम्ही तर सारच म्हणतो आमच्या भागामध्ये. शार आणि शार म्हणतात आमच्या इथे, सारही नाही, सार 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 आणि पुरणाची पोळी, भजे, कढी अशा पद्धतीचं जेवण असतं विदर्भामध्ये. बघा कशी झणझणीत फोडणी दिली. सुगंध तर चांगला येत होता, पण मला तर नाही आवडत ही आमटी, जे काय आहे सार ते. मी नुसतीच पुरणपोळी खात असते, तुपाबरोबर आवडते मला. बाकीचं आपल्याला काही नाही पाहिजे, पुरणपोळी असली बस झालं. झाला आपला सार एकदम रेडी, म्हणजेच कटाची आमटी झाली तयार. आणि इकडे कढी पण झाली होती तयार. आता करायचं होतं आपल्याला भजे, आलू भजे आणि मिरची भजे. आणि मी पटापट भजे करून घेतले. हे बघा, मी केले होते भजे एकदम बढिया. आणि काहीतरी होतं, मला नाही माहीत ते काय होतं. इकडे माझे भजे तयार करून झाले होते. आता अर्धा अर्धा तर स्वयंपाक तयार झाला होता. आता बारी होती आपल्या पुरणाच्या पोळ्याची. आणि विदर्भामध्ये अशाच भरून भरून पुरण टाकून पुरणाच्या पोळ्या केल्या जातात. ते फुगवलेल्या पोळ्या तरी आमच्या विदर्भामध्ये नाही करत कोणी. त्याच्यामुळे आम्हाला असं भर त्याच्यामुळे आमच्या पोळीमध्ये भरून भरून असं पुरण असतं, जसं काय आलूचा पराठा आहे म्हणून. आणि आम्हाला तशाच पोळ्या पाहिजे, अशा फुगलेल्या आणि कमी पुरणाच्या पोळ्या तर आमच्या इकडे खातच नाही बाबा, पद्धतच नाही आहे ती. कोणी कोणी करत असेल पण आम्ही तरी नाही करत. बघा अशा पद्धतीच्या पोळ्या माझी आई करते आणि मला अशाच आवडते. आमच्या घरी तरी अशाच आवडते, एकदम बढिया. दिसायला पण छान दिसतात आणि लागतात पण. जास्त पुरणाच्या पोळ्या खाणं, पुरणाची पोळी म्हणजे पुरणाची पोळीच खाणार नाही यार, एवढंसं पुरण आणि ते पोळी फुगली आणि ते काय मजा नाही राहत राव खाण्यामध्ये. त्याच्यामुळे मला तरी अशीच पोळी पाहिजे. मला तर कधी कधी नुसत्या पुरणाची पिठात घोळवलेली पोळी आवडते. आमच्या इकडे एक अजनसरा म्हणून एक प्रसिद्ध आहे देवाचं ठिकाण, तिथल्या पोळ्या खासाल ना म्हणजे कायच. बघा अशा पद्धतीने आपलं ताट तयार झालेलं आहे.